मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर शिंदखेडा तालुक्यातील बाभळे फाट्याजवळ 25 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 8:30 वाजेच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात कंटेनरच्या धडकेत मामा भाचा जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. शिंदखेडा तालुक्यातील पिंपळ येथील रहिवासी सुनील साहेबराव बेहरे, वय 35 वर्ष, हे त्यांच्या भाचा ओम उर्फ चेतन पंकज देसले, वय 21 वर्ष, राहणार भडणे, हे MH 18 BW 2420 क्रमांकाच्या दुचाकीने नेहमीप्रमाणे MIDCमध्ये कामावर जात होते. दरम्यान सकाळी 8:30च्या सुमारास बाभळे फाट्याजवळ मागाहून येणाऱ्या DN 09 R 9867 क्रमांकाच्या भरधाव कंटेनरने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत दोघेही गंभीर जखमी होऊन जागीच मयत झाले. अपघाताची माहिती मिळताच रस्त्यावरील प्रवाशांनी तत्काळ पोलीस मदत केंद्रावर संपर्क साधला. शिंदखेडा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना 108 रुग्णवाहिकेद्वारा नरडाणा प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दोघांनाही मृत घोषित केले. दरम्यान अपघातानंतर कंटेनर चालक चंद्रभान शीतला प्रसाद प्रजापती, वय 32 वर्ष, राहणार उत्तर प्रदेश, हल्ली मुक्काम चेंबूर, मुंबई, हा स्वतःहून शिंदखेडा पोलीस ठाण्यात हजर झाला. या प्रकरणी पंकज जगन्नाथ देसले यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कंटेनर चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास शिंदखेडा पोलीस करीत आहेत. या अपघातामुळे परिसरात शोककळा पसरली असून अपघातग्रस्त कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. शिरपूरहून संपादक निलेश कुमार दुबे, सत्य न्यूज.